हलकट लोकांसंग बोलत नाही मी.
अरे अरे, काय झालं नेमकं?
किरकोळ माणसासंग बोलायची पद्धत सोडून दिली मी.
ए, अरे नेमकं झालं तरी काय?
अरे साधा सुद्धा माणूस आहे का? अरे माझं घराणं काय, तुमचं घराणं काय, आणि तुम्ही राम राम मला करावा का?
हा? मग रे?
तुझी तोंड आहे का आम्हाला राम राम करायची?
अरे किती केलं आपण लाख लोकांचे हा?
अरे आठवा, अरे आठवा 1947 साल, आठवा 1947 साल, माझ्या बापानी माझ्या आज्यानी 5 वाघ मारले होते.
काय? हा? वा वा. हा. पाच वाहक.
मारले होते, मारले होते का नाही? हा? आठवा 2009 मध्ये माझ्या बापाने 2 वाघ मारले.
हा. बरोबर.
आठवा शिकारी खानदान.
हा. नाही नाही, पहिल्यापासूनच आहे.
आणि तुम्हाला साधं कुत्रा माणसं मारता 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 येणार.
नाही रे बाबा, कसं आहे तुझं खानदान शिकारी आहे ना.
एक नंबर शिकारी माझे खानदान.
हा.
तर एवढंच नाही, आई वडील वारले, म्हातारे वारलं, माझं आजा वारला, शाळेला म्हणली परंपरा काय ती चालू ठेवली पाहिजे.
हा. बरोबर आहे बाबा.
कारण की नावा गावाचा माणूस म्हणल्यानंतर थोडं वजन पडलं पाहिजे का नाही?
हा.
मग डोकं चालवलं, ज्याला म्हणलं म्हातारे म्हातारीने केलं का नाही ते, आजीने केलंय ते, बापाने केलं ते, आपण स्वतःच करायचं.
काय रे? हा. वा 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 वा, खरंय तुझं.
शेवट शेवट रक्त ते माणसाच्या पाणी कसं जातं पाटानी, त्या लाईनीत गेलं पाहिजे.
हा. खरंय खरंय.
आपल्या आजाने केलं, आपण स्वतःच करायचं. डोक्यात विचार घेतला, दिवसभर विचार केला, 5:30 वाजता सांगतो वावळ रात दुपारी 5:30 वाजता संध्याकाळी घरात गेलो आणि काढली तलवार.
हा. हा. तलवार. वा वा वा.
आजीची माझ्या तलवार, शिकारी तलवार, तलवार काढली आणि बसलो मस्त घोड्यावर.
हा. हा. घोड्यावर.
घोड्यावर बसलो आणि निघालो शिकारीला.
मग रे? हा.
तकडाव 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 तकडाव, अख्खं जंगल जंगल हिडलो, पण शिकार काय घावाना.
हा. मग रे? हा.
अरे शिकारीला त्यांना वाटलं असं शिकार ते खानदान आले, मग आता आपण कसं काय बाहेर हिंडावं?
हा. बरोबर आहे.
प्राण्याला वाटलं, घाबरले.
घाबरले असतील. हा.
आईला बिल्लो वैतागलो रे, फार वैतागून वैतागून थकून गेलो.
हा, मग रे? हा.
पण डोक्यात परत विचार केला, आता काय मोकळ्या हाताने जायचं नाही, गावात तर लोक नाव होत्या, मग करायचं तरी काय?
काय? हा.
पण आता निघायचं तसं निघालो, तसं अचानक मला एका जाळीमध्ये वाघ झोपल्याला नजर पडला.
हा. काय म्हणतो, वाघ झोपलेला?
झोपल्याला नजर पडला, डोक्यात विचार आला, त्याला म्हणलं घावली शिकार, आजीने ते केलं, बापाने ते केलं, नागे पण तेच करणार.
हा. वा वा. हा, खरे खरे, तुझंच खरे.
हा काय करायची नाही. पण लक्षात ठेवा मित्रांनो, अरे जे झोपलेला माणूस असत त्याला डवचून माणसाने मारायचं असतं.
काय रे? हा. हा.
अरे जे झोपल्या माणसाला मारत ना तो नामर्द आहे का नाही?
बरोबर आहे. हा.
आपण म्हणलं तसं करायचं नाही. खडा घेतला आणि बसता गेला वाघावर टाकला.
हा. वाघावर टाकला.
वाघावर तसा टाकला का वाघ थोडासा हल्ला.
हा. हल्ला.
आईला मला आता जमला फटका, आता कार्यक्रम फिट करायचा.
हा.
तलवार काढली मेहनतून, असा फटका मारला, असा फटका मारला, एका ठोक्यामध्ये शेपूट बाजूला काढली.
हा. काय म्हणतो, शेपूट बाजूला काढलं.
रागाचे तिळकांडे माझ्या अंगावर उडली.
पुढे सांग, पुढे सांग.
अरे मग काय सांगायचं, शेपूट घेतलं, खांद्यावर टाकलं.
हा.
जसा गावात आलो तसं पोरांनी मला पाहिलं.
हा. आणि मग जाणारच ना.
350 नुसते गुलालाच्या बॅगी होत्या.
होय, पिशव्या.
पिशव्या, हार, फुल जिशी पिवून नुसते मला हार टाकायला लागले.
वा रे.
अख्ख्या लोकांनी माझं कौतुक केलं. आनंद वाटला पोरांना. अरे आनंद वाटला. अरे एवढंच नाही, पोरांनी आनंदाच्या भारामध्ये टीव्हीला बातमी दिली, पेपरला बातमी दिली.
हा. होय.
फुकट नाही, शिकारी खानदान शिकारी.
अरे अरे अरे. नाही नाही, पहिले पण तुझी खानदानी शिकायली ना. ए बघ रे, अरे याने साधं नुसतं वाघ शेपूट कापून आणलं तर गावकरी याचा एवढा मोठा सत्कार केलाय. हा, ए राकेश, इकडे इकडे.
शिकारी खानदानी शिकारी.
अरे तू साधं वाघाचं शेपूट कापून आणलं तर गावकरी एवढा मोठा सत्कार केला. नागेश, मला काय म्हणायचे, तू जर वाघाचं मुंडकं कापून आणलं असतो तर तुझा युट्यूबला फोटो गेला असता. हा?
अरे खरे खरे खरे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पेपरला जाहिरात लागली असती, लय मोठा सत्कार केला असता.
अरे मित्रा, मी पण मुंडकच कापणार होतो रे, पण माझ्या आधी कोणतरी तोडून नेलत.
हा, मग रे तुझ्या अगोदर कोणतरी तोडून येतो. काही लागला का मामला रे?
अरे मग मेरेला होता, मग तुला माहिती आहे का, शिकारी खानदान होतं माझं.
हा, खानदान.
फुकट नाही, शिकारी शिकारी.
हो, शिकारी शिकारी भिकारी.
अरे नाही बाबा, आता शिकारी कोण राहिले का? अरे जुने लोक वारले, जुने लोक मेले. अरे जुने ते दिवस आठवा.
हा,
अरे म्हातारे माणसं 12-12 तास काम करत होते.
खरे
आपण 10 मिनिटं आले तरी आपल्या जीवावर येते. येते काय?
येते.
3.5 तासामध्ये आपल्या जीवावर 10 मिनिटं सुद्धा नाही. बरं, मला कशासाठी बोलवले?
अरे बाबा, 2 दिवस आले गावची यात्रा, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे.
अरे मी आहे ना, फुकट नाही, फुकट नाही.
हा, तू ये
हा, माझ्यासारखा विषय नाही. शिकारी खानदानी
शिकारी खानदान लागला का शिकारी? हा, अरे तुला साधा उंदीर मारता येत नाही, चांगला वाघ मारायला.
मी असताना काय गावाला तमाशा भरवायचा आहे ना, काळजी करू नका.
हा हा, एकटा.
अख्खे पैसे मी भरणार गावाला, अख्खे पैसे. लोक पैसे मागू नका, हलका सारखे लोक पैसे मागू नका.
हा, ए नाही मागणार.
अरे माझं खानदान
काय काय रे? हा,
भेट पडलं त्या खानदानी होऊन काय ना. सकाळी सकाळी बिडीला मागवतो. बरं, आपल्यामध्ये पैशाला माणूस आहे.
मग काय तर कोण रे?
कोण? उद्धव कोचरे धुळेकर.
उद्धव कुत्रे.
हा, त्याला बोलून घेऊ का?
वा वा वा. हा
हो, उद्धव मामा कोचरे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
राम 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 राम.
राम राम. कसं काय भाऊ?
मदशी चालले
बरं आहे. बरं, तुझी आई कोणाकडे ठेवली?
अख्ख्या गावाकडे.
अरे मूर्ख माणसा, बोलणं तर जरा ऐकून घ्यायचा.
काय?
आई कोणाकडे म्हणजे तुझ्या भावाकडे आहे का तुझ्याकडे?
अरे मागच्या वर्षी भांडण नाही झाले त्याच्याबद्दल बोलतोय काय?
हा,
हा, मागच्या वर्षी भांडण झाले, खरे खरे. पण आता कसं आहे माहिती, घराला घर खावा माणसाने यावर क्लिअर राहावं. मी या घराच्या वाटण्या करून घेतल्या.
बर बर बर. हा
बंगला मी घेतला, म्हाताऱ्या थोरल्या गाड्याला झोपडी दिली.
हा हा
जेसीबी माझ्याकडे, ट्रॅक्टर त्याच्याकडे. तसंच वाटण्या करून म्हातारी म्हातारीच्या घेतल्या.
हा हा.
बायकोने सांगितलं म्हणून थोरल्या गाड्या काही ना म्हातारे आणि म्हातारी माझ्या काही.
मला माहिती आहे, मला कल्पना आहे, तुझ्या याला तूच ठेवणार आहे म्हणून.
काय
मारतो का त्याला?
जेवणा खावण्याचं जाऊ.
ए, मारामारी करू नको. आता मी काय,
अरे तो काय मला किरकोळ समजतं का? शिकारी
अरे काडी लाव शिकारीला इकडे.
हा
अरे तू शिकारी असशील पण मी बी काही सामान्य माणूस नाही.
हा, आता तू कसला माणूस आहे?
हा, बाहेर गावाला गेलो.
हा, काय काय म्हणला?
हा, बाहेर देशाला गेलो.
तू तर सकाळपासून इथेच होता.
इथं नाही, यायच्या आधी बाहेर गावला, लांब गावाला होतो.
हा हा, बाहेर गावला होता होय. हा
कुठं होता?
हाँगकाँग.
हा,
हाँगकाँग.
तोंडाखाली हीच पडली काय?
तोंड फाटून जाईल.
अरे तोंड माझं फाटत, तुझं फाटणार ना. हाँगकाँगला गेलो, शिक्षण घेतलं भरपूर.
हा. होय.
अरे मोठा सायंटिस्ट झालो.
ए, सायंटिस्ट झाला?
हो.
ते सायंटिस्ट म्हणजे भंगारवाला काय रे?
तिच्या मायला भंगारवाला का?
मग?
सायंटिस्ट भेटला का?
अरे सायंटिस्ट म्हणजे भंगार गोळा करणारे नाही, सायंटिस्ट म्हणजे शास्त्रज्ञ.
मग रे? हा.
मराठी भाषेमध्ये म्हणा, शास्त्रज्ञ झालाय.
हो, जगाचा सगळा यावर मला माहिती आहे.
काय बोलतोय?
जगामध्ये काय कुठं आहे ते मला विचार, याचं प्रत्युत्तर मी तुला देतो.
म्हणजे आता तू आम्हाला सांगणार? हे आता तू आम्ही तुझी जोडीदारी करायची, तू लोकांना करोडोने पैसे कमवायला लागले, आम्हाला थोडं सांग ना,
हा. हा. हो. अरे सांगतो ना,
ए, सांग ना रे.
सांग ना.
सांग सांग.
सांग. अटेन्शन, उभा राहा जरा,
हा, आहे, तो काय?
नीट उभा राहा.
काय?
बर का?
हा काय?
वर काय?
वर आभाळी, जमीन आहे, पाणी आहे, खडक आहे.
आभाळाच्या खाली काय? जमिनीच्या खाली काय? पाणी खाली काय? <laughs> आहे का कोणाला माहिती? I mean general knowledge. Yes.
ए, अरे यांनी तुला सगळंच विचारून घेतले. हा, अरे हे तर बारकं पोरगं सुद्धा सांगेल.
कोचरे, मला कळलं नाही, परत एकदा सांगा.
बोला. वर काय आहे?
आभाळ आहे, जमीन आहे, पाणी आहे, खडक आहे.
खाली काय आहे? जमिनीच्या खाली काय? पाण्याच्या खाली काय? आहे का कोणाला माहिती?
ए चिचकुल्या तोंडाशी त्या खडका खाली काय आहे सांग.
हा.
हा.
मध्ये मला अटकवायचा प्रयत्न करता येतो.
हसू नको, हसू नको, मुतखडा होतो हसू.
हसायला लागलं.
अरे खडका खाली माझा बाप आहे, माझा बाप.
हा ठरला, this is my point.
हा.
खडका खाली तुझा बाप आणि तुझ्या बापाच्या खाली काय?
हा, तुमच्या चौघांच्या आया आहेत ना रे.
आईला तू झाला तोच का नाही मेला? नाही का कशाला म्हणतो तू आमचा बाप, तुझ्या बापाखाली आमच्या आया? बरं मला एक विचार, मला सांगा रवी साठे, का खडका खालीच्या बापाखाली तुमची आई आणि याचा बाप काय आडवा बोर घेत होते का?
काय रे? हा. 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 अरे बाबा, आला का तिथं?
मला मारत का शिकारी का?
हा? शिकारी.
अरे 1 2 3 4 मित्र जमलो,
हो बरोबर आहे.
आतंकवाद लोकांनी आपल्या गावच्या खाली
खर्च केलं, पण विषय काय आहे असं मला कळवा.
हा. विषय असा आहे तर आपल्या गावची आली यात्रा, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे, आहे का नाही?
हा, अगदी बरोबर आहे. वर्षा नेहमीप्रमाणे एक वर्ष यात्रा भरवलाच पाहिजे.
हा.
यात्रा जर भरवली तर येणारं संकट आपल्या गावावर येत नाही, यात्रा टळत असते.
खरे बाबा. हा.
म्हणून यात्रा भरवायची ना, एक काम करा, मोठे मोठे पाळणे बोलवा.
हा. काय रे? पाळणे बोलायचे, दुकाने बोलवायचे, बाहेरच्या बांबला, हा.
मोठे मोठे दुकानं बोलवा, बायांच्या कुस्त्या लावा, बाहेरच्या कुस्त्या लावा, पैशाची काळजी करू नका.
हा.
पण यात्रे पाहिजे तमाशा, पण तमाशा आणायचो कोणाचा?
हा. तमाशा. हा. राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या स्वर्गीय विठाबाई भाऊमंग नारायणगावकर यांची रत्नकन्या रूपचंद्रिका सौभाग्यवती मालती नामदार नारायणगावकर सोबत विशाल कुमार नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ. हा तमाशा आपल्या गावाला आणायचा.
अरे आणायचा नाही, बघायचा.
हा.
तमाशा जर आपला पटला लगेच त्या बाईची फाडून घेऊ, करार पावती.
काय रे? हे कधी बांधणार मग?
चलायचे का?
हा.
चला.
फरिश्ते हैं हम, बहुत दूर है अपना घर. आए थे धरती पर, अब लौट रहे हैं उधर. फरिश्ते हैं हम.